आपण बघत आहात AKP news मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील विहितगाव येथील श्री अण्णा गणपती मंदिराजवळ असलेल्या वालदेवी नदी परिसरात दहशत माजविण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात कोयता बाळगणारा सौरव उर्फ बाबू रवींद्र बहोत, वय एकोणावीस, राहणार कब्रस्तान समोर, गांधीधाम, देवळाली गाव, नाशिक रोड यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जेरबंद करत त्याच्याकडून एक हजार दोनशे रुपये किमतीचे दोन धारदार कोयते हस्तगत करत पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण आदींनी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.